नमस्कार, आज आपण करणार आहे तर पत्ताकोबीपासून कुरकुरीत आणि खमंग अशी वडी करणार आहे. तर बेसन पीठ न वापरता करणार आहे. तर ज्वारीच्या पिठापासून दोन चमचे तेलामध्ये तयार होती, झटकीपट तयार होते. एकदा अशी वडी केली तर हमेशा करून खातात. रेसिपीला सुरुवात करू. हे पत्ताकोबी घेतलेला आहे, हे चॉपरनी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा बारीक कापून घ्यायचा. दोन वाटे पत्ताकोबी मोजून घेतलेला आहे. त्याच वाटीनं दीड वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आणि दोन चमचे रवा टाकायचा. रवा टाकल्यामध्ये कुरकुरीत अशी वडी तयार होती. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, चार हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणाचे काय ठेचून घेतलेले आहेत. एक चमचा तिखट मिरची पावडर टाकलेली आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा धनिया पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि भाजलेला जिरा पावडर टाकायची छोटा चमचा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. पहिलं पहिलं कोरडे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून चांगलं मिक्स करायचं. असं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. पहिलं कोरडे मसाले मिक्स करून घेतलं ना कोबीमध्ये, म्हणजे आपल्या पाण्याचा अंदाज लागत, कारण कोबीमध्ये भरपूर असं पाणी असतंय. त्यामुळे पहिलं पाणी टाकून मळायचं नाही, नंतर पाणी टाकून मळायचं पहिलं मिक्स करून घेतल्यावर. आणि त्याला दहा ते पंधरा मिनटासाठी झाकून ठेवायचं, कारण आपण रवा टाकलेला आहे, रवा चांगला फुलत आहे. त्यामुळे दहा ते पंधरा मिनटानंतर वडी करायला घ्यायची. जेवढे आपल्याला वडीचा रोल करायचा तसं पीठ घ्यायचं लहान मोठ्या आकारामध्ये आणि असं हातावरती असं लंबुळं गोल करून घ्यायचं आहे, कारण आपल्या हे चाळणीमध्ये उकडून घ्यायचं. चाळणी किंवा स्टीमर कशामध्ये उकडलं तर चालतंय. मग असे करून घ्यायचे लहान मोठे आपल्याला जसे पाहिजे तसे, जसे चाळणीत बसतात तसे असे करून घ्यायचे आणि जेवढे बसतात तेवढे करून घ्यायचे चाळणीमध्ये. आणि एकदा अशी वडी करून ठेवतो, जसं जेव्हा पाहिजे तेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवायची, आठ ते दहा दिवस राहते. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची आणि करायची डीप फ्राय किंवा शालो फ्राय जशी आवडेल तसं करून घ्यायची. बघा थोडं थोडं अंतरावर ठेवायचे, असं एकदम चिटकून ठेवायचं नाही. चिटकून ठेवायचं ती वडी चिटकती आणि फुगती ती शिजल्यावर, त्यामुळे असं थोडं अंतरावर ठेवायची. इकडं पाण्याला उकळी आलेली, उकळते पाण्यात ठेवायचं, त्यावरती चाळणी ठेवायची आणि झाकण ठेवून दहा ते बारा मिनटासाठी मोठ्या गॅसवरती उकडून घ्यायची वडी. दहा ते बारा मिनिटानंतर छान अशी वडी उकडती. दहा ते बारा मिनिटानंतर वडी चांगली उकडलेली उघडून पाहू. त्यावर टूथपीक किंवा चाकू असा घालून बघायचा, चाकू क्लीन आलेला आहे आणि चांगली वडी उकडलेली, ओलसर अजिबात नाही आहे. तर थंड करायचं आणि थंड करून असं कापून घ्यायचं, गरम गरम कापायचं नाही आहे. आणि थोडं जाड जाड कापायचं, जास्त पातळ पण नाही कापायची, कारण पुन्हा वडी तळताना तुटते, त्यामुळे अशी थोडीशी जाडच कापून घ्यायची. एक असं पसरट पॅन घेतलेला आहे मी, दोन चमचे तेल टाकून असं तडक्याची वडी करणार आहे. जशी पाहिजे तशी आपल्या कराय करायची. तुम्ही शालो फ्राय डीप फ्राय कशी करू शकता. तर त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची, मोहरी तडतडून द्यायची चांगली. आणि मग छोटा चमचा जिरे टाकायचे, दहा ते बारा कडीपत्त्याचे पानं आणि एक चमचा तीळ टाकलेले. तीळ टाकलं म्हणजे खमंग अशी वडी लागती. आणि बारीक गॅस ठेवायचा आणि त्यामध्ये वड्या टाकून घ्यायच्या, आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या करून घ्यायच्या, बाकीच्या त्या ठेवून टाकायच्या. जेव्हा पाहिजे तेव्हा झटकीपट पाच मिनटामध्ये तयार होते. तर आणि एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि असं लो ते मिडियम गॅसवर असं पसरून ठेवायचे, म्हणजे एकसारख्या अशा खरपूस तळल्या जातात. खालच्या बाजूकून तीन ते चार मिनटांनंतर अशा पलटी करून घ्यायच्या.
अशा आदर आदर हलक्या हाताने पलटी करून घ्यायच्या, कारण तुटण्याची शक्यता असते वड्या. तर मग अशा हलक्या हाताने पलटी करून घ्यायची, नाही नाहीतर किंवा खरंच पॅन जरी असं हलवून घेतलं तरी एकसारख्या वड्यात फ्राय होते. तर म्हणजे छान असं फॅन हलवून घ्यायचा. पॅन हलवून घेतलं म्हणजे तुटत पण नाही तर आणि एकसारख्या पण अशा शेकल्या जातात. तर छान अशा कुरकुरीत वड्या तयार झाल्या तर आणि झटकीपट तयार होतात कमी तेलामध्ये. त्याला काय जास्त सामानची गरज लागत नाही, बॉटर मोजून इतकं सामानची गरज लागते. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. कुरकुरीत वड्या वड्या तयार झाल्या आहेत आपल्या. आपल्या आवडीप्रमाणे डीप फ्राय, शालो फ्राय किंवा असं तडका देऊन जसं फ्राय तसं जसं आवडून आपल्या तसं वडी तयार करायची. छान अशी खमंग आणि कुरकुरीत वडी तयार झाली. हे काढून घेऊ की छान अशी वडी झाली. कलर पण खूप छान असा आलेला आहे. आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मग तोडून दाखवते तुम्हाला कसं आतमध्येपर्यंत अशी कुरकुरीत वडी तयार झाली. खूप छान असे होते तर कमी तेलामध्ये झटकीपट. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण पाच मिनटामध्ये तयार करू शकतो. तर हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.